आज आपण पाहणार आहोत रंगांची ओळख, म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारच्या रंगांची नावे. तर चला मग सुरुवात करूया. लाल, लाल म्हणजे रेड. पिवळा, पिवळा म्हणजे येलो. हिरवा, हिरवा म्हणजे ग्रीन. निळा, निळा म्हणजे ब्ल्यू. गुलाबी, गुलाबी म्हणजे पिंक. भगवा किंवा केसरी, भगवा किंवा केसरी म्हणजे सॅफ्रॉन. काळा, काळा म्हणजे ब्लॅक. जांभळा, जांभळा म्हणजे पर्पल. गडद जांभळा, गडद जांभळा म्हणजे व्हायलेट. तपकिरी, तपकिरी म्हणजे ब्राऊन. राखाडी किंवा करडा, राखाडी किंवा करडा म्हणजे ग्रे. आकाशी, आकाशी म्हणजे स्काय ब्ल्यू. पांढरा, पांढरा म्हणजे व्हाईट. चॉकलेटी, चॉकलेटी म्हणजे चॉकलेटी. सोनेरी, सोनेरी म्हणजे गोल्डन. चंदेरी, चंदेरी म्हणजे सिल्वर. नारंगी, नारंगी म्हणजे ऑरेंज. खाकी, खाकी म्हणजे खाकी. पोपटी, पोपटी म्हणजे पॅरोट. गडद निळा, गडद निळा म्हणजे नेव्ही ब्ल्यू. हस्तिदंती, हस्तिदंती म्हणजे आयव्हरी. गडद तपकिरी, गडद तपकिरी म्हणजे मरून. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.